बाई मी चंपाकली गा, खाते मिटणी चटणी भाकर न भेंडी गा. लय भारी लागते, लय भारी लागते अगं.
चंपा हो, आहे चंपा.
आ, काय काय काके का ओरडायलीस? या इकडं, मध्ये आम्ही जेवण करते, या इकडं.
इथं हाय होय माझी गुणाची चंपा.
बस. आ, काकी थोडं. अगं ह्यो किती मस्त बनवलंय चटणी न भाकर अन त्यामध्ये तेल फिल टाकून अन भेंडी सोबतीला तोंडी लावाया लय मस्त लागते. बस की अगं थोडं खा.
नको, आता जेवले मी.
बरं बाया बोल, कश काय आलते बरं काकी?
अगं जेवाय नाही बोलवलं काय तुला जावाने?
कुठं काय बोलते काकी? ते लोक दहा पाच बकरेच काय दहा दहा बकरे जिरवत्यात आणि मला बोलवत्याल होय, आणि त्यांना मी कशाला लागते? त्यांची हाय ती त्यांना लागते गाय माय. हा मी जात बी नसते कोणावर, माझी आशा पण नसते. मटण आणि मांस मी रोजच खाते. रात्रीच माझ्या आहोने आणला होता, दीड किलो मटण आणला होता. अर्धा किलो तर मी एकटीच खात असते.
有人，
माग पुढं सुद्धा विचार करत नाही मी. चांगलं पुसपुर करू ओढते की मी. अगं खा की थोडं.
अगं विकत काय आपण रोज बी आणून खातो, पण असं पाच बोकड्या कापलेत नाही बोलवलं होय.
अगं काकी कसं आहे माहित आहे का, त्यांना मी कशाला लागेल ग? त्यांना लागतात त्यांच्या आया बहिण्या, दाजी, मामा, मामी, काकान, काकीन, मम्मी, पप्पा, त्यांचे ते लागणार. मी कशाला लागणार आहे? मी पण कोणाला बोलवत नसते, मी पण त्यांच्या घरी जात पण नसते.
有人，
अगं मी माझं काहीच कमी नाही बघ काक्या.
अगं कोणाला कमी नसतंय, पण एक आशा असते की आपल्या माणसानं कार्यक्रमाला बोलवावं, जावं, जेवून यावं.
अगं नाही बोलवलं ग, सकाळपासून वाट बघत होती मी. आता अवदान घेऊन येतील, पुन्हा येतील, या जेवायला या जेवायला. मी सकाळपासून उपाशी होते. मी विचार केला त्यांनी बोलवलं की जाईल, चांगल्या दोन चार भाकऱ्या पोस करू करूनच ओढणार होते. आणि या दिवसात खाऊ बी वाटते की ग. आता यांनी रोज आणतात, पण मास चिकन तसलं असतंय ना, बकऱ्याचं मटण वगैरे नाही आणत. मग त्यामुळं मी सकाळपासून जेवले नव्हते, बसले होते. अगं माझ्या आतड्या कावळे ओरडायला लागले, उंदर इकडून तिकडं पळायला लागले, भूक लागली मला.
有人，
म्हणून तर आता शिळ्या भाकऱ्या चटणी खायले, कालच्या भाकऱ्या. मी म्हणले मला बोलवतील तरी की ये जेवाय आणि मी जाईल, म्हणून मी स्वयंपाक देखील बनवला नाही. मी तशीच बसली केव्हापासून वाट बघत, आता येतील पुन्हा येतील, मला बोलवाय, चल जेवाय चल जेवाय. तर चल जेवाय म्हटलं की पळून जाईल म्हटलं मी. आणि यांनी मला बोलवलंच नाही की सकाळपासून वाट बघत बसले होते मी. माहितीये का काकी तुला? अगं यांना मी लागत नसते, माझं लय वृत्त आहे त्यांना, माझं वृत्त आहे म्हणून ते बोलवत नाही.
有人。
आणि मी पण जात नाही बाया.
माझं पण आहे की आता आठ दहा दिवसांना करणारच आहे की. मी पण बोलवत नाही कोणाला, खायचं असं त्यांना पण अशी चटणी भाकर खावावी लागेल मग. काय झालं रे? काय जावा की शाळेमध्ये. हे लेकरं पण बाय बॅगा घ्या निघा, जावा घ्या बॅगा.
भैया अशा कशा आहेत ग त्या? तुला बोलवलं असतं काही, संपलं असतं काही, बोलवाय तरी पाहिजे होतं की ये जेवाय म्हणून. लई बाईट बाई.
अगं त्यांचं तुला सांगते काके, मी काय विचार केला, बोलवतीलच, जाऊन खाऊन येईल आणि कशाला घरात उगा स्वयंपाक करायचा, आणि ते वाटोळच होते की मग कोण खाणार होतं, म्हणून मी केलं नाही. आणि सकाळपासून वाट बघते तरी काय मला बोलवाय आली नाही, काहीच नाही. मग लागली मला भूक, आताडे माझे वाजायले टरा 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 टरा, कवळे माझ्या काव काव काव, उंदरे माझे माव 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 करायला लागले. आणि मग चटणी भाकर खायली आम्ही शिळ्या पाळ्या. लय वाट पाहिली, कुणी नाही बोलवलं. चांगलं बोलवले असते तर आले असते की मी पण जेवून. बर मला माझं सोड, तू गेलते काय काकी जेवाय तिथं?
गेलते की आताच खाऊन आले.
आयो काय काय कशी होती ग भाजी काके? चांगली बनवलेली होती काय?
चविष्ट होती, लई चविष्ट.
अया खरंच किती मटण वाढलं ग काकी तुला? अयो एवढं मोठं.
एवढं असं लई मोठं वाढलं.
अगं माय, बघा त्यांना तुमच्यासारखे बाहेरचे आवडतात, त्यांना वाढतात एवढं एवढं. मला बोलवलं असतं एवढंस जरी वाढलं असतं तरी पण रस्सा पिसा घेऊन दोन चार भाकऱ्या पूस करून उरकून आले असते ग. पण नाही बोलवलं या लोकांनी. यांचं असं व्हावं, पोटातून निघावी कळ आणि टमराला घेऊन पळ, असंच होऊन जावं. मला नाही बोलवलं, मला सोडून खाल्लंय. हम्म, त्या आमच्या भाऊजींचं तर काय चालू देते ती बया, त्याच चालतंय, त्याच्या हातात सगळं आहे कारभार. त्याच्या माहेरकडले आले असतील सगळी, भुकेनच मेलेली आहे ती सगळी, गिनन गेली ना अन्नाकडनं मेलेली आहे ती तिकडची, येते ती वरपाया. मी खाते चटणी भाकर ग काकी, खा तू पण थोडस घे.
नको गाय, खा तुम्ही, लई खाऊन आले पोटभर, पण तुला बोलवाय तरी पाहिजे होतं गाय.
पण बोलवाय तर पाहिजे होतं का नाही ग काकी त्यांनी मला?
होय गाय, नुसतं ये तरी म्हणाय पाहिजे होतं. गेली असती अकर नाही गेली असती.
मी काय एवढी हावरी नाही किंवा मी त्यांच्या पातेल्यात काढून घेणार नव्हते मला वाडाच म्हणून. एवढं एवढं चार पाहुण्या रावळ्यात मला वाढलं असतं तरी खाऊन आले असते. माझ्या लेकरानं पण नाही बोलवलं या जेवाया म्हणून. मी होय हे लक्षात राहील की आता दिवस जातील पण या गोष्टी लक्षात राहतीलच की. हा खाते चटणी भाकर, नाही बोलवलं मला जेवायला. मी पण नाही बोलवणार हो. तुम्ही या बरं का सगळे जेवायला. त्यांच्या पोटात कळ निघणार म्हणजे कळ निघणार, जोरात आली कळ आणि टमऱ्याला घेऊन पळ, असंच होणार. मला सोडून खाल्लंय त्यांनी.
चटणी भाकर पण माझी चवाची आणि त्याच माझ्यासाठी महत्वाची. तशी काय मला काही मटण मिळत नाही काय का मासं मिळत नाही, मी रोजच खाते या. हा. पण मान होता की हो, त्यांनी मला बोलवाय पाहिजे होतं का नाही हो?
有人，
मान पण असतो का नाही? नाही बोलवला पण त्यांनी मला. मग मी बोलू काय त्यांना? हा, तुम्ही म्हणताल विसरून जा सगळं, चंपे बोलव म्हणून. मी नाही बोलवणार बघा. हा, सांगून ठेवते नाही तर.
有人，
खावा की चटणी भाकर थोडीशी खावा की, घ्या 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 व घ्या. ऐ काय बघती गाय, खा की चटणी भाकर. चला जाते मी. कसा वाटला व्हिडिओ? एवढाच इथंच थांबते काय माय, नाहीतर मला पोटात यायची का टमरा घेऊन पळ निघायची बारी माझी यायची चटणी खाऊ खाऊ.
有人。
पण चव लागायली म्हणून खायले मी पण आपलं. मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. तेव्हा तुम्ही लाईक आणि कमेंट करून ठेवा. हो, मस्त लागायली हो म्हणून खायली. बाय.